17 फेब्रुवारी 2025च्या सायंकाळी कतारचे अमीर शेख तमीम बिन हमद अल थानी हे भारतामध्ये दाखल झालेत. नेमकं 2015च्या नंतर नुकतेच ते पहिल्यांदाच यावर्षी 2025मध्ये भारतामध्ये आलेत. सध्या जागतिक स्तरावरती व्यापाराच्या संदर्भातलं युद्ध सुरू असताना आणि त्यासोबतच जागतिक अनिश्चितता असताना भारतामध्ये कतारच्या अमीरांचं येणं म्हणजे नेमकं काय आहे आणि नेमकं कोणतं त्या ठिकाणी पार्श्वभूमी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, विदर्भ आयएएसच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या ठिकाणी भारत आणि कतारचे संबंध पाहण्याचा प्रयत्न करूया. तत्पूर्वी आपण बघूया भारतामध्ये जे दाखल झालेत कतारचे अमीर त्यांच्या संदर्भातले काही चित्र आपल्याला पाहायला मिळतील. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे त्यांना भेटण्याकरता आणि व्हिजिट देण्याकरता भेटण्याकरता गेलेले आपल्याला दिसून येतात आणि त्यासोबतच आपल्याला या ठिकाणी त्यांची भेट झालेली दिसून येते. पंतप्रधान मोदी आहेत आणि त्यांच्याशी चर्चा चाललेली आहे आणि हे रात्री आलेत 25 तारखेला आणि त्यानंतर 2 दिवसाचा हा दौरा होता, साधारण 18 आणि 19 या 2 दिवसामध्ये ते देशातल्या अनेक व्यापाऱ्यांसोबत आणि त्यासोबतच देशातल्या सरकारसोबत चर्चा करणार होते आणि त्यांनी चर्चा केली. या व्हिडिओमध्ये आपल्याला तेच बघायचं की नेमकी चर्चा काय झाली, काय यामध्ये ठरलेलं आहे हे आपल्याला पाहणं आवश्यक ठरणार आहे. तर बघूया आपण पुढे. सर्वात अगोदर पाहण्याचं आवश्यक राहील आपल्याला त्याचं जिओग्राफिकल लोकेशन. ही बातमी होती इंडियन एक्सप्रेसची, त्यामध्ये सांगण्यात आलं की as Qatar Emir start visit trade energy and technologies म्हणजे यांच्यासाठी ते भारतामध्ये दाखल झाले आहेत. व्यापार, त्यानंतर ऊर्जा आणि तंत्रज्ञान या संदर्भात त्यांना चर्चा करायची असे न्यूजपेपरमधली ही बातमी आहे. त्या संदर्भात बघूया, लोकेशन बघायला आपल्याला आवश्यक असेल कतारचं. Qatar नेमका कुठे आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे भारताच्या दृष्टिकोनातून, सामरिक महत्त्व काय आहे, व्यापारिक महत्त्व काय आहे आणि आर्थिकदृष्ट्या ऊर्जेच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाचं काय त्याचं भूमिका आहे भारताच्या संदर्भात, हे आपण पाहणं फार महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मुळात कतारचं जे स्थान आहे ते कतारचं स्थान आखाती देशामध्ये पर्शियन आखात जे आहे, पर्शियन आखाताच्या अगदी जवळ, म्हणजे कतारचं जे भौगोलिक स्थान आहे त्याच्या दक्षिणेला अगदी दिसून येतो आपल्याला सौदी अरेबिया आणि उत्तरेला आहे इराण. सौदी अरेबिया हा सुन्नी मुस्लिम असलेले या ठिकाणी बहुसंख्याक आहे सुन्नी मुस्लिम, आणि या ठिकाणी इराणमध्ये जे आहे तर ते शिया मुस्लिम सर्वाधिक आहेत आणि त्यांच्या मधामध्ये असलेला हा या ठिकाणी आपल्याला दिसून येतो Qatar. अगदी छोटासा देश, भारताच्या संदर्भात जर बघितलं तर भारताच्या त्रिपुरा एवढा त्याचं क्षेत्रफळ आहे, त्रिपुराच्या एवढं त्याचं क्षेत्रफळ आहे आणि जगामध्ये पहिल्या 5 देशांपैकी, पहिल्या 10 देशांपैकी त्याचं एक सर्वात जास्त त्याचा पर कॅपिटा इन्कम आहे, सर्वात जास्त पर कॅपिटा इन्कम, इतकं त्यांच्याकडे पैसा आहे, भरपूर पैसा आहे, श्रीमंत ते लोक आहेत कारण त्यांच्याकडे खूप सारं नैसर्गिक स्रोत आहेत. हे एक महत्त्वाचं ठरणार. आणि आता यामध्ये महत्त्वाचं हा आपल्यासाठी का आहे, त्याच्या मागचं सुद्धा कारण त्याचं भौगोलिक स्थान असं आहे की त्याच्याकडे नैसर्गिक गॅस खूप सारा आहे.
LNG त्याच्याकडे खूप जास्त आहे, लिक्विड नॅचरल गॅस हे खूप जास्त असल्या कारणानं आपल्यासाठी तो महत्त्वाचा आहे. आपल्याला ऊर्जा पाहिजे आणि हे सर्व देश आपल्यासाठी फार महत्त्वाचे आहेत. जे आखाती देश आहेत ते सौदी अरेबिया, UAE यांच्यासोबत आपले फार घनिष्ठ संबंध आहेत आणि सुंदर संबंध आहेत. तर या अनुषंगाने आपल्याला त्याचं महत्त्व ठरणार आहे. तर बघूया याचं जे लोकसंख्या जी आहे, या कतारची लोकसंख्या फारच कमी, साधारण 28 लाख वगैरे इतकी लोकसंख्या, एवढी लोकसंख्या मेघालय मणिपूरची वगैरे एवढी आपली लोकसंख्या आहे, साधारण 27 लाख वगैरे लोकसंख्या मणिपूरची, 25ची वगैरे, तर एवढी लोकसंख्या त्याची. याच्यापैकी महत्त्वाचं त्यातल्या त्यात अमेरिकेने काही भारतातल्या प्रवाशांना बाहेर पाठवलं किंवा देशामध्ये वापस पाठवलं. तसंच या अनुषंगानं आपल्याला एक महत्त्वाचं ठरेल, भारतातली बरीचशी लोकं ही साधारण 8 लाख लोकं हे आपले प्रवासी भारतीय आहेत कतारमध्ये. 8 लाख लोकं, 8 लाख इतके प्रवासी भारतीय या कतारमध्ये आहेत. त्यामुळे आपल्यासाठी ते फार महत्त्वपूर्ण असेल, कारण आपल्यासाठी ते रेमिटन्सेस पाठवत असतात भारतामध्ये आणि या अनुषंगाने ते फार महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर असं याचं आपल्याला महत्त्व म्हणता येईल कतारचं. आणि त्यासोबतच ऊर्जा, तंत्रज्ञान, गुंतवणूक सुद्धा फार महत्त्वाची ठरेल, कारण नुकत्याच बजेटमध्ये जे 2025-26चं बजेट झालं त्यामध्ये आपल्याला सर्वात जास्त भर सरकारचा हा गुंतवणुकीवर दिसून आला आणि गुंतवणुकीच्या अनुषंगाने आपल्याला प्रत्येक देश महत्त्वाचा आहे, त्यापैकी हा Qatar फारच महत्त्वाचा असेल यासाठी. मग आपल्याला थोडं याच्यामध्ये आणखी ब्रॉडली पाहता येईल कतारच्या संदर्भामध्ये. हा भारत तर या ठिकाणी छोटासा या ठिकाणी Qatar दिसतो आपल्याला आणि ही मोठी इमेज आहे कतारची या ठिकाणी आपल्याला दिसून येतो तो. हा याच्या बाजूला साईडला खाली आहे सौदी अरेबिया, इकडे UAE दिसतो आपल्याला आणि ज्याच्यासोबत सगळ्यात जास्त व्यापार अमेरिकाच्या नंतर व्यापार दिसतो आपल्याला जास्त, त्यामध्ये Qatar आणि Qatar हा अगदी पर्शिया वगैरे त्या ठिकाणी लागलेला आहे. तर अगदी छोटासा देश परंतु फार महत्त्वपूर्ण असा देश तो आपल्यासाठी आहे. या संदर्भात एक म्हणता येईल आपल्याला की कतारसोबत मध्यंतरीच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तणावाचे वातावरण निर्माण झालं होतं. आता तणावाचं वातावरण निर्माण होण्याचं कारण असं की भारताचे काही माजी नौदल सैनिक हे कतारमध्ये त्यांना पकडलं गेलं किंवा तिथे त्यांना डांबून ठेवण्यात गेलं. ते आपले 8 असे काही माजी सैनिक आहेत तर त्यांना या ठिकाणी अटक केली गेलेली होती. तर या अटकेच्या संदर्भामध्ये भारत आणि Qatar यांच्यामध्ये खूप मोठे तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले, परंतु भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने खूप छान त्या ठिकाणी त्यांच्याशी बोलणी केली. त्याच्यामुळे साधारण या 8 लोकांना या ठिकाणी त्यांनी पकडलेलं होतं किंवा अटक केलेली होती. त्यापैकी 7 लोक भारतामध्ये परतले आहेत, मात्र एक अजूनही तिथे आहे. 7 लोक नुकतेच फेब्रुवारी महिन्यामध्येच भारतामध्ये आले आहेत. त्या अनुषंगानं बघूया आपल्याला या ठिकाणी काय काय म्हणता येईल.
ऑगस्ट 2022 मध्ये हेरगिरीच्या आरोपाखाली त्यांना कतारमध्ये 8 माजी नौदलाच्या कर्मचाऱ्यांना अटक करण्यात आलेलं होतं आणि इथूनच खरं तणाव सुरू झालेला होता. त्यानंतर कतारतर्फे त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुद्धा सुनावण्यात आलेली होती. मृत्यूदंड द्यायचं असं ठरलेलं होतं, त्याच्यामुळे हे फारच गंभीर गोष्ट भारतासाठी ठरलेली होती आपल्याला म्हणता येईल. मग भारताने हस्तक्षेपानंतर 28 डिसेंबर 2023 रोजी मृत्यूदंडाची शिक्षा त्या ठिकाणी कतारने रद्द केली, कारण भारताने त्याच्यामध्ये महत्त्वाची मध्यस्थी केलेली होती 28 डिसेंबर 2023ला. त्यानंतर फेब्रुवारी 2024 मध्ये त्याची सुटका सुद्धा करण्यात आली, फेब्रुवारी अगदी वर्षभरापूर्वी. आणि त्यानंतर आता कतारचे राजे भारतामध्ये येत आहेत. तर आता ह्या दोन गोष्टी फार महत्त्वपूर्ण या ठिकाणी. Qatar एक आपल्याला म्हणता येईल गाझाचं सध्या युद्ध चाललंय, गाझा पट्टीमध्ये अशांतता पसरलेली असताना एक त्यांचं भारतामध्ये येणं फार महत्त्वपूर्ण आहे, कारण कतारला जे आहे तर सध्या जागतिक राजकारणामध्ये त्याचं स्थान निर्माण करून ठेवायचं आहे किंवा त्याचं स्थान निर्माण करायचं आहे. तो दोन गोष्टींच्या आधारे तो स्वतःला चर्चेत ठेवण्याचा प्रयत्न करतोय. जसं भारताच्या काही 8 सैनिकांना, 8 कर्मचाऱ्यांना जसं अटक केलेली होती त्यांनी, तशाच पद्धतीनं अमेरिकेच्या सुद्धा काही 2 लोकांना त्यांनी अटक केलेली होती. त्याच्यामुळे त्याला साधारणतः सातत्याने चर्चेत राहायचं आहे आणि त्यासोबतच तो मध्यस्थी सुद्धा करू पाहतोय बऱ्याचशा प्रकरणांमध्ये. रशिया युक्रेनचं जे काही युद्ध असेल त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर गाझापट्टीचा जो काही आक्रमण विषय चाललेला आहे, इस्रायल आणि गाझाच्या संदर्भामध्ये जो विषय चालला आहे याच्यामध्ये सुद्धा त्याला मध्यस्थी करायची आहे आणि हा एक महत्त्वपूर्ण भूमिका या ठिकाणी म्हणता येईल. आणि तिकडे आपल्याला युक्रेनच्या संदर्भामधली सुद्धा महत्त्वपूर्ण भूमिका त्याची म्हणता येईल. असं त्याला जागतिक स्तरावरती स्वतःचं स्थान टिकून ठेवायचं आहे किंवा मोठं व्हायचं आहे आणि चर्चेत राहायचं आहे. या अनुषंगाने तो सध्या काही अशा कारवाया करतो आहे हे आपल्याला या ठिकाणी म्हणता येणार आहे. पंतप्रधान मोदी तर अगदी ते म्हणतात की काल जेव्हा ते 17 फेब्रुवारीला जेव्हा ते भारतात दाखल झाले कतारचे राजे, त्यावेळी पंतप्रधान मोदी म्हणतात की मेरे भाई म्हणजे भारतामध्ये आलेत बाबा आणि त्यांच्या स्वागतासाठी मी गेलेलो होतो असं ते म्हणतात. तर या संदर्भात म्हणता येईल आपल्याला की 2024ला काही 7 लोक भारतामध्ये आलेत, तर काही अजूनही एक व्यक्ती त्याला पाठवण्यात आलेला नाही, त्या संदर्भात अजूनही बोलणी चाललेली आहे. या अनुषंगाने महत्त्वपूर्ण भूमिका एक भारताच्या संदर्भात म्हणता येईल संबंधाच्या संदर्भामध्ये. बघूया आता भारत आणि कतारमधील मैत्रीपूर्ण संबंध काय आहे. भारत आणि कतारचे मैत्रीपूर्ण संबंध साधारण 1973 पासून प्रस्थापित झालेले आहेत, कारण 1970 मध्ये कतारमध्ये थानी राजघराणं सत्तेमध्ये आलेलं होतं. थानी राजघराणं सध्या जे राजे आहेत अमित, तर ते सुद्धा थानी राजघराण्याचे आहेत आणि त्यांचे पूर्वज सुद्धा भारतामध्ये मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये भारतामध्ये आलेले होते किंवा ते सुद्धा त्यांची भेट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पंतप्रधान त्यावेळी तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्याशी भेट झालेली होती आणि भारतामध्ये ते आलेले असताना त्यांच्याशी महत्त्वपूर्ण चर्चा झालेल्या आहेत. 1973 मध्ये ते आपले संबंध सुरू झालेत, तर याला 2023 मध्ये 50 वर्ष सुद्धा पूर्ण झाले आहेत आणि या अनुषंगानं कतारसोबतचे व्यापार वाढले, खूप सारा व्यापार वाढला आपला. तो वाढला कधी ते एक महत्त्वाचं आहे की माजी पंतप्रधान मनमोहन सिंग हे 2008 मध्ये कतारमध्ये एक भेट दिली होती त्यांनी. तेव्हापासून कतारचे आणि भारताचे व्यापारिक संबंध खूप सारे वाढायला लागले. साधारण आता 17-18 अब्ज डॉलरपर्यंत आपला व्यापार जाऊन पोहोचलेला आहे. इतकी महत्त्वपूर्ण या संबंधामध्ये आपल्याला म्हणता येईल कतारशी संबंधित. यामध्ये 2015 मध्ये सुद्धा कतारचे अमीर भारतामध्ये आले होते, तेच नुकते आलेले होते आणि त्यानंतर आता 2016 मध्ये ते भारतामध्ये आलेले आहेत. त्यापूर्वी पंतप्रधान मोदी सुद्धा 2023 मध्ये कतारला गेलेले होते आणि त्यानंतर ते परत 24 मागच्या वर्षी सुद्धा त्या समिटच्या संदर्भामध्ये कतारची जी राजधानी आहे दोहा, राजधानी दोहा या ठिकाणी ते गेलेले होते कॉन्फरन्ससाठी, तेव्हा सुद्धा आपल्याला काही चर्चा झालेल्या दिसून येतात. तर या संदर्भातल्या चर्चेच्या संदर्भात म्हणता येईल सध्या आपला व्यापार बघूया काय आहे नेमका, ते सुद्धा पाहणं आवश्यक राहील. व्यावसायिक आणि गुंतवणूक संबंध काय आहेत हे फार महत्त्वपूर्ण ठरणार आहे. 2022-23चा डेटा बघूया. 2022-23 मध्ये आपले व्यापारिक संबंध काय होते, साधारण यांच्यामध्ये आपलं एकूण व्यापार 18.77 अब्ज डॉलर पर्यंत इतका व्यापार होता 2022-23 पर्यंत. निर्यात जी आहे भारताची निर्यात साधारण 1.96 अब्ज डॉलर, साधारण 2 अब्ज डॉलर पर्यंतची भारताची निर्यात ही आपल्या कतारला होते. परंतु कतारमधून आयात खूप मोठ्या प्रमाणात होते भारतामध्ये, कारण कतारमधून सर्वात जास्त आयात होत असेल तर ते म्हणजे LNG, natural gas, natural liquid natural gas आपल्याला खूप जास्त, आपले इथून साधारण 50% जवळपास इतका आपण नॅचरल गॅस आयात करतो. हे एक या ठिकाणी महत्त्वाचं असेल. तर बघूया आपण निर्यात काय काय करतो. यांना 2 अब्ज डॉलरची निर्यात करतो, तर नेमकी काय निर्यात करतो? वस्तूंमध्ये धान्य, तांब, त्यानंतर आहे लोखंड, स्टीलच्या वस्तू, भाज्या, फळे, मसाले, प्रक्रिया केलेले काही अन्न उत्पादनं, त्यानंतर इलेक्ट्रिकल आणि यंत्रसामग्री वगैरे, प्लास्टिक उत्पादनं, बांधकाम साहित्य, कापड, कपडे, रसायनं, मौल्यवान दगड आणि रबर हे सुद्धा आपण त्याच्या मौल्यवान दगड म्हणजे त्याचा अर्थ मौल्यवान जे काही त्याला आपण म्हणू मौल्यवान खडे वगैरे जे आहेत ते आपण त्याच्या त्या ठिकाणी पाठवतो आणि रबर सुद्धा आपण त्या ठिकाणी त्यांना पाठवतो. रबर साधारणतः केरळमधून वगैरे मोठ्या प्रमाणात जातो. त्यानंतर आयात वगैरे जी आहे ती सगळ्यात जास्त आयात आपली, म्हणजे याच्यामध्ये व्यापार डेफिसिट आपला आहे, व्यापारामध्ये तूट आहे Qatar सोबत, हे आपल्याला याच्यावरून लक्षात येतं. कारण आपण निर्यात करतो त्यांना 2 अब्ज डॉलर पर्यंतची, तर आयात होते आपली त्याच्यामध्ये 16.8 अब्ज डॉलरची आयात होते. आणि ती आयात होण्याचं, जास्त आयात होण्याचं कारण काय आहे, त्यामागे कारण म्हणजे LNG, LPG हेच सगळ्यात महत्त्वाचं. कारण ऊर्जा, भारत ज्यासोबत संबंध चांगले ठेवेल तो एकच उद्देश सगळ्यात महत्त्वाचा असेल तो म्हणजे ऊर्जा.
कारण ऊर्जेमध्ये भारत अजूनही स्वयंपूर्ण होत नाही आहे, त्या अनुषंगानं त्याला दुसऱ्या गोष्टींवर, दुसऱ्या देशांवरती अवलंबून राहावं लागतं. म्हणूनच संबंध खूप चांगले ठेवावे लागतात दुसऱ्या देशांशी किंवा ऊर्जा असणाऱ्या देशांसोबत. मग आखाती देशांमध्ये सगळ्यात जास्त ऊर्जेची साधन आहे, त्यापैकी आपल्याला पेट्रोलियम सगळ्यात जास्त आहे आणि गॅस सुद्धा त्या ठिकाणी सगळ्यात जास्त आपल्याला उपलब्ध होतो. LNG साधारण 50% आपण LNG हा कतारमधून बोलवतो, त्याच्यामुळे आपल्याला महत्त्वपूर्ण तो देश आपल्यासाठी आहे. इथे त्यानंतर आयात केली जाते त्यांच्यातर्फे पेट्रोकेमिकल्स आणि रसायनं वगैरे आयात केली जातात. त्यानंतर प्लास्टिक्स आणि ॲल्युमिनियम वगैरे आपण कतारकडून आयात करत असतो. त्यानंतर कतारमध्ये कतारसाठी जो आहे भारताची जे निर्यात होते कतारमध्ये, त्यामध्ये आपण भारत तिसऱ्या क्रमांकाला आहोत, हे सुद्धा महत्त्वाचं असेल. पंतप्रधान मोदी यांनी गेल्या वर्षी कतारला भेट दिलेली असताना साधारण 20 वर्ष LNG चा करार केला गेला. Qatar जो आहे तो भारताला 20 वर्षापर्यंत LNG पाठवणार असा एक ॲग्रीमेंट त्या ठिकाणी Qatar सोबत करण्यात आलेलं होतं मागच्या वर्षी जेव्हा दोहाला गेलेले होते पंतप्रधान मोदी त्यावेळी. असं आपल्याला या ठिकाणी व्यापाराच्या संदर्भातली स्थिती म्हणता येणार आहे. आता सुद्धा काही त्यामध्ये निर्णय घेतले गेलेत. बघूया भारतीय समुदाय. साधारण आपल्याला माहिती आहे की यामध्ये 8.8 किंवा 8.5 लाख लोक वगैरे, 8,35,000 लोक वगैरे भारताचे या कतारमध्ये राहतात आणि त्यापैकी डिसेंबर 2023चा वगैरे हा डेटा आहे. त्यामुळे सगळ्यात जास्त आपले त्या ठिकाणी लोक आहेत, ते सगळ्यात जास्त म्हणजे बँकिंग सेक्टर, सर्व्हिस सेक्टरमध्ये खूप जास्त गुंतलेले आहेत. ब्ल्यू कॉलर सेक्टरपेक्षाही जास्त ब्ल्यू कॉलर कामगारांसोबतच ते वैद्यकीय क्षेत्र, अभियांत्रिकी, शिक्षण, वित्तीय, बँकिंग या क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात लोक गुंतलेली आहेत. त्या अनुषंगाने आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल प्रवासी भारतीय दिवस त्यांनी साजरा केला होता 2025ला. हे कतारची सगळी लोक आहेत. कतारच्या एकूण लोकसंख्येच्या साधारण 27% भारतीय आहेत. त्यामुळे आणखीच महत्त्वाचा हा Qatar आपल्यासाठी आहे, कारण या लोकांना तिथे ठेवलं पाहिजे, त्यांनी तिथे काम करायला पाहिजे आणि तिथून पैसा भारतामध्ये पाठवला पाहिजे, यासाठी हे महत्त्वाचे असतील. 27% भारतीय समुदाय त्या ठिकाणी भारताचा राहतो. त्यामुळे साधारण 45,000च्या जवळपास विद्यार्थी वगैरे ते वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थांमध्ये शिकत आहेत. शिक्षण सुद्धा त्यांना त्या ठिकाणी मिळत आहे, हे आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचं म्हणता येईल. द्विपक्षीय चर्चा नेमकी काय झाली आपल्याला पाहता येईल. यामध्ये 2 दिवसीय द्विपक्षीय चर्चा होती. त्यामध्ये हा जो व्यापार आहे आपल्याला पुढील 5 वर्षापर्यंत हा 28 अब्जापर्यंत नेऊन ठेवायचा, 28 अब्ज डॉलरपर्यंत नेऊन ठेवायचा, दुप्पट करायचा आहे. सध्या जो 18 वगैरे अब्ज डॉलरपर्यंत व्यापार आहे तो आपल्याला 28 अब्ज डॉलरपर्यंत नेऊन ठेवायचा आहे. हे असं एक टार्गेट ठेवलेलं आहे या ठिकाणी. असा व्यापार यांच्यासोबत चर्चा झालेली आहे दोन राष्ट्रप्रमुखांची आपल्याला या ठिकाणी दिसून येते. त्यानंतर भविष्यामध्ये द्विपक्षीय मुक्त व्यापार जे काही फ्री ट्रेड ॲग्रीमेंट आहे ते सुद्धा त्यांच्यासोबत करण्यासाठी बोलणी चाललेली आहे. फ्री ट्रेड ॲग्रीमेंट जर असलं तर टॅक्स वगैरे आपल्याला जास्त इम्पोर्ट टॅक्स किंवा एक्सपोर्ट टॅक्स जास्त लावले जात नाही, त्यामुळे व्यापारामध्ये अडथळे निर्माण होत नाही. सध्याच्या परिस्थितीमध्ये अमेरिकेने जे काही टॅक्स लावण्याचं ठरवलं आहे, टॅरिफ टॅक्स त्यांनी वाढवण्याचं ठरवलं आहे. कारण भारत जितका टॅक्स लावतो त्यांच्या अमेरिकेच्या उत्पादनाच्या आयातीवरती तेवढाच टॅक्स अमेरिका सुद्धा लावण्याच्या तयारीमध्ये आहे. त्यामुळे आपल्याला फ्री ट्रेड ॲग्रीमेंट्स यांच्यासोबत करणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणून फ्री ट्रेड ॲग्रीमेंटसाठी प्रयत्न चालले आहेत आणि त्यांचे जे ऑर्गनायझेशन आहे आखात सहकार्य परिषद, त्याला आपण म्हणतो गल्फ कॉपरेशन कॉन्फरन्स, याच्याशी सुद्धा फ्री ट्रेड ॲग्रीमेंट करायचं आहे. यामध्ये कोणकोणते देश आहे गल्फ कॉपरेशन कॉन्फरन्समध्ये असलेले देश आहेत, त्यामध्ये संयुक्त अरब अमिराती म्हणजेच UAE, त्यानंतर आहे Bahrain, Saudi Arabia, Oman, Qatar आणि कुवेत, एवढे काही देश त्याच्यामध्ये सहभागी आहेत. त्यामुळे हे महत्त्वाचे देश आहेत, आखाती देश आहेत आणि हे सर्वच्या सर्व आखाती देश आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. बहरीन सुद्धा अगदी छोटासा देश आहे, तो अगदी या कतारच्याच थोडा वरती आपल्याला दिसून येतो. या संदर्भात आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचा एक संबंध आपल्याला कतारसोबत म्हणता येणार आहे. म्हणून आगामी परीक्षेसाठी राज्यसेवा मुख्य परीक्षा जी असेल आपली वर्णनात्मक पद्धतीने, त्या अनुषंगाने आपल्याला महत्त्वाचे संबंध या ठिकाणी पाहावे लागणार आहे. तर या ठिकाणी भेटूया मित्रांनो नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबूया, धन्यवाद.